मला खूप गॅपचा त्रास होता. स्वामी समर्थ हॉस्पिटलमध्ये आल्याबद्दल मला धन्यवाद. त्यांनी मला जीवदान दिलं या हॉस्पिटलनं. मग खूप खूप त्याचे म्हणजे उपकार जाणते हॉस्पिटलचे. मला बऱ्याच बाया सांगत होत्या की गॅपचं ऑपरेशन झाल्याबद्दल तुम्ही ब- खाटाच्या खाली उतरू शकणार नाहीत, तुम्ही एका खाटावरच बसता आणि तुम्हाला बाथरूमला जाता येणार नव्हतं नस अशा सांगत होत्या बाया मला. म्हणजे पण मी काही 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 दिवस आठ दिवस ऑपरेशन टाळलं. माझ्या मुलाला नवऱ्याला मी सांगायचं आहे की ऑपरेशन करायचं नाही, पण डॉक्टरनं मला हिंमत दिली. डॉक्टरनं हिंमत दिली मला की आई तुम्ही तीन दिवसाच्या नंतर चेअरवर चालता, आणि मी खरंच चालत गेले. मी दवाखान्यातून ऑपरेशन झाल्याच्या नंतर तीन दिवसामध्ये मी गेटवर चेअरवर चालत स्वतः चालत गेले. तेवढं तेवढं काम करू शकते. माझ्या नवऱ्याला मी डबा बनवून शेतामध्ये जाताना देऊ शकते. धन्यवाद. म्हणजे आ तीन तीन उपकार डॉक्टरचे, हॉस्पिटलचे.
लंगडी येण्यापासून.
माझ्या आशीर्वादानं अनेक मोठं हॉस्पिटल हे व्हावं ही माझी आशीर्वाद आहे डॉक्टरला बी आणि सर्व टॉपला बी.
कोणा.